नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
ज्या देशात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद यांनी आध्यात्मिक, वैचारिक योगदान देताना वाचन संस्कृतीचे, पुस्तकांचे महत्त्व सांगितले. आज विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीमध्ये मात्र दुर्दैवाने वाचन संस्कृती लोप पावत आहे. ही वाचन संस्कृती टिकवायची असेल तर आपल्याला वाचकांचे क्लब स्थापन करावे लागतील, अशा सूचना राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शरदराव सालफले उपस्थित होते. या दरम्यान मुनगंटीवार यांनी म्हटले की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण प्रत्येकाने पुस्तक वाचण्याचा संकल्प करावा. मानसिक भूक भागविण्यासाठी वाचकांचा क्लब स्थापन करायचा विचार करावा. उद्या या सभागृहातील ग्रंथ उत्सव चांदा क्लब ग्राउंडवर होईल तेव्हा मला अधिक आनंद होईल. ज्याने फेसबुकला जन्म दिला तो मार्क झुकेरबर्ग छान झाडाखाली पुस्तके वाचायला बसतो आणि आपले भारतीय विद्यार्थी फेसबुकवर व्यस्त आहे. मी असे काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपवर वाचले होते. खरं तर ही फार गंभीर स्थिती आहे. मी आमदार झालो तेव्हा वाचनालय सुरू करण्याच्या घोषणा केल्या होत्या. तेव्हा चंद्रपूर, बल्लारपूर, मूल व जिल्ह्यातील अनेक ठिकाणी वाचनालय सुरू केली. आणखी नवीन वाचनालय सुरू करणार आहे. 2015मध्ये माझ्या विभागातर्फे GR काढून कार्यक्रमांमध्ये बुके नव्हे बुक द्या असा नियम केला. आता जागा अपुरी पडत आहे, इतके पुस्तके झाली आहे. हजारो पुस्तके आहे माझ्याकडे. मी निवृत्त होईल तेव्हा ही पुस्तकेच माझ्यासाठी धावून येतील, असेही मुनगंटीवार यांनी म्हटले. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.